कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
कबुतरांना नियंत्रितरित्या दाणे टाकण्यास परवानगी दिली आहे. पाकिस्तान इस्लामाबाद विमानतळाचे नियंत्रण यूएईकडे सोपवणार आहे. प्रभागनिहाय मतदार याद्यांची विभागणी होणार आहे. आरोग्य विमाधारकांना दिलासा मिळालाय. गोरेगाव मुलुंड जोड मार्ग प्रकल्पाला गती येणार आहे. आशियाई करंडक विवादावरून बीसीसीआय आक्रमक झालंय. शाहरुख खानने ट्रोलर्सना सडेतोड प्रत्युत्तर दिलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 1 नोव्हेंबर, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे कबूतरखान्यांसाठीची. ज्या कबूतरखान्यांसाठी परवानगीचा अंतरिम निर्णय महानगरपालिकेने घेतला अशा ठिकाणच्या कबुतरांना नियंत्रितरित्या दाणे टाकण्यास परवानगी असेल. त्यानुसार फक्त सकाळी 7 ते 9 या 2 तासांच्या कालावधीतच कबुतरांना दाणे पुरवता येतील. अन्य कोणत्याही वेळेत दाणे पुरवता येणार नाहीत. सध्या सुरू असलेल्या कबूतरखान्याचे व्यवस्थापन करण्यासाठी स्वयंसेवी संस्था पुढे आली तरच ही परवानगी देण्यात येईल, असे निर्देश पालिकेने दिलेत. कबुतरांना दाणे पुरवल्यामुळे वाहने व पादचारी यांना अडथळा होऊ नये. कबूतरखान्याच्या जागी संपूर्ण स्वच्छता राखणे, नागरिकांच्या तक्रारी आल्यास त्यांची दखल घेऊन योग्य ती कार्यवाही करणे या सर्व बाबींची दक्षता संबंधित संस्थेला घ्यावी लागेल. त्या अनुषंगाने संस्थेकडून प्रतिज्ञापत्र देखील घेतले जाणार आहे. कबूतरखान्यांच्या या व्यवस्थापनामध्ये संबंधित प्रशासकीय विभागांचे सहाय्यक आयुक्त हे समन्वय अधिकारी असतील. या कबूतरखान्यांच्या परिसरात आरोग्याविषयी जनजागृतीकरता फलकही लावण्यात येतील. मुंबईतील सध्याचे कबूतरखाने माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशान्वये बंद करण्यात आलेत. कबूतरखान्यांबाबत नागरिकांच्या हरकती सूचना मागवून अंतरिम निर्णय घेण्याचे निर्देशही न्यायालयाने दिलेत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे इस्लामाबाद आंतरराष्ट्रीय विमानतळाची. गंभीर आर्थिक संकटाचा सामना करत असलेल्या पाकिस्तानने आपल्या प्रमुख विमानतळांच्या कामकाजाचे खाजगीकरण करण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल उचललंय. राजधानीच्या इस्लामाबाद आंतरराष्ट्रीय विमानतळाचे संचालन आणि व्यवस्थापन संयुक्त अरब अमिरातीमधील एका कंपनीकडे सोपवण्याची सरकारची योजना आहे. हा निर्णय सरकार ते सरकार कराराअंतर्गत घेतला जाईल. पाकिस्तानने ब्रिटन आणि तुर्की यांच्या संयुक्त बोलीला नकार दिलाय.
पाकिस्तानच्या संरक्षण मंत्रालयातील विमान वाहतूक व्यवहार विभागाचे सहसचिव वसीम तारिक यांनी संसदेत सांगितलं की अबुधाबी इन्व्हेस्टमेंटशी वाटाघाटी सुरू आहेत. UAE कंपनीने पाकिस्तानला एकूण महसुलात 60% वाटा देण्याचा प्रस्ताव दिलाय, तर ब्रिटनच्या ERG UK आणि तुर्कीच्या टर्मिनल यापीने फक्त 40% वाटा देऊ केलाय. UAE सोबतचा करार अधिक फायदेशीर ठरेल आणि देशात परकीय गुंतवणूक वाढेल असा सरकारचा विश्वास आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे ठाणे पालिकेच्या आगामी निवडणुकीची. ठाणे पालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झालंय. अंतिम प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर आता मतदार याद्यांची प्रभागनिहाय विभागणी करण्याचं काम हाती घेण्यात आलंय. उपायुक्त उमेश बिरारी यांची मुख्य पदनिर्देशित अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्या खालोखाल मतदार याद्यांच्या विभागणीसाठी प्रभागनिहाय 8 पदनिर्देशित अधिकारी, 9 सहाय्यक पदनिर्देशित अधिकारी आणि 18 अतिरिक्त सहाय्यक पदनिर्देशित अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी ग्राह्य धरण्यात आलेल्या मतदार यादींचे पालिकेच्या 33 प्रभागांमध्ये वाटप करणे आणि अंतिम सीमा लक्षात घेऊन याद्यांचे विभाजन करणे ही कामे या अधिकाऱ्यांकडून केली जातील. त्यासाठी प्रभागनिहाय अधिकाऱ्यांची नियुक्ती पालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली आहे. या संदर्भातील पत्र नुकतंच काढण्यात आलंय. या नियुक्त अधिकाऱ्यांनी त्यांच्या कामाचा अहवाल निवडणूक विभागाकडे सादर करण्याच्या सूचना पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिल्या आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे देशभरातील आरोग्य विमा धारकांसाठीची. देशभरातील आरोग्य विमा धारकांसाठी एक मोठा दिलासा देणारी बातमी आहे. सरकारने विमा कंपन्या आणि रुग्णालयांमधील सुरू असलेला वाद सोडवलाय. आता असा निर्णय घेण्यात आलाय की 2026 मध्ये रुग्णालयाचे दर वाढवले जाणार नाहीत. याचा अर्थ असा की पुढील वर्षी उपचार अधिक महाग होणार नाहीत. आरोग्य विमा प्रीमियम स्थिर राहू शकतात. रुग्णालयांनी असा युक्तिवाद केला की औषधे, वैद्यकीय उपकरणे आणि कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या वाढत्या किमतींमुळे त्यांना त्यांचे दर वाढवावे लागतील. विमा कंपन्यांनी असा युक्तिवाद केला की जर रुग्णालयांनी उपचारांचा खर्च वारंवार वाढवला तर त्यांना प्रीमियम देखील वाढवावा लागेल, ज्यामुळे सामान्य जनतेवर बोजा पडेल. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे गोरेगाव मुलुंड जोड मार्ग प्रकल्पाची. मुंबई पालिकेमार्फत राबवण्यात येणारा गोरेगाव मुलुंड जोड मार्ग प्रकल्प हा एकूण 4 टप्प्यांमध्ये प्रस्तावित आहे. टप्पा 3ब मध्ये गोरेगाव येथील दादासाहेब फाळके चित्रनगरी येथे 5.3 किलोमीटर लांबीच्या तिहेरी मार्गिका असलेल्या बोगद्यासाठी लॉन्चिंग शाफ्ट उत्खनन जलद गतीने सुरू आहे.
या प्रकल्पाअंतर्गत भूमिगत जुळ्या बोगद्यांच्या बांधकामासाठी 2 अत्याधुनिक बोगदा खनन संयंत्रांची आवश्यकता आहे. यापैकी एका यंत्राचे सर्व घटक भाग कार्यस्थळी दाखल झालेत. ऑगस्ट 2026 मध्ये बोगदा खोदकामास प्रत्यक्षात सुरुवात होणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. सूर्यकुमार यादवच्या भारतीय क्रिकेट संघाने यावर्षी 28 सप्टेंबर रोजी आशियाई करंडकाच्या जेतेपदावर मोहर उमटवली. या घटनेला आता एक महिन्याच्या वर झालाय, तरीही भारताकडे विजेतेपदाचा करंडक पोहोचलेला नाही. यामुळे बीसीसीआय आक्रमक झाली आहे. या प्रकरणावर 4 नोव्हेंबर रोजी होणार असलेल्या ICCच्या बैठकीत याबाबत विचारणा करण्यात येणार आहे. देवाजित सायकिया म्हणाले की 1 ते 2 दिवसात मायदेशात अर्थातच भारतामध्ये आशियाई करंडक येण्याची शक्यता आहे. असे झाले नाही तर ICCची बैठक येत्या 4 नोव्हेंबर रोजी होणार आहे. या बैठकीत या विरोधात आवाज उठवण्यात येणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे शाहरुख खानची. हिंदी चित्रपटसृष्टीतला किंग खान म्हणून ओळखला जाणारा शाहरुख खान हा आपल्या अभिनयासोबतच बुद्धिमान आणि विनोदी स्वभावासाठीही प्रसिद्ध आहे. नुकताच त्याने समाज माध्यमावर चाहत्यांसोबत संवाद साधला. या संवादात एका ट्रोलला दिलेल्या त्याच्या उत्तराने पुन्हा एकदा तो चर्चेत आलाय. त्या संवादादरम्यान एका युजरने शाहरुखची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला. त्याने लिहिलं, भाई तुझ्यात काय आहे? तू दिसायलाही देखणा नाही, तरीही तू स्टार कसा झालास? तुझ्यापेक्षा माझा चेहरा चांगला दिसतो, पण मला कोणी ओळखतही नाही. या उद्धट कमेंटवर शाहरुखने शांत न राहता अगदी त्याच्या शैलीत भन्नाट प्रत्युत्तर दिलं. त्याने लिहिलं, भाई चेहरा ठीक आहे, अक्कलबद्दल नाही बोललास तू, ती आहे का तुझ्यात? हे ऐकून अनेक चाहत्यांनी समाज माध्यमावर त्याचं कौतुक करत शाहरुखचं समर्थन केलं. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.